काय आज स्वारी कुठं निघाली आहे?
जरा चक्कर मारून येतो.
आता या चक्रा जरा कमी करा, अभ्यासात लक्ष द्या, नाहीतर एक दिवस <laughs> आम्हाला चक्कर यायची.
का काय झालं?
एकेका इयत्तेत तीन तीन वर्ष बसतोस, तुला एवढी सुद्धा शरम नाही का रे वाटत?
तेच मी म्हणतोय, या प्राध्यापकांना लाज कशी वाटत नाही?
प्राध्यापकांविषयी बोलत नाही होत आपण, तुझ्याविषयी बोलतोय.
आता मला काय हौस आहे का नापास व्हायची? ते सगळे शिक्षक माझ्यावरती जळतात ना म्हणून.
तू काय स्वतःला इतका बुद्धिमान समजतोस की लोकांनी तुझ्यावर जळावं?
मी नाही, लोक समजतात.
काय एक एक स्वतःविषयी भ्रामक कल्पना असतात माणसाच्या.
खरंय, काय लोकांचे भ्रम असतात.
तू मला भ्रमिष्ट बोलतोस?
ज्याचे जसे विचार तशी कल्पना.
चालू लाग बाहेर.
तेच करत होतो, तुम्ही कशाला अडवलात?
वर उलट उत्तर देतोय मला. जरा तुझ्या बहिणीकडे बघ.
कोण, संजू?
किती किती बहिणी आहेत तुला रे?
आता ते तुम्हालाच माहिती.
काय वाटेल ते जिभेला येईल ते बोलतोय. अरे संजनाकडे बघ, दिवस रात्र अभ्यासात मग्न असते ती.
आता गेले ते दिवस, आजकाल कुठल्या तरी वेगळ्याच कल्पनेत असते.
काय करत बसलेली असते रे?
विचार विचार करत बसलेली असते बाबा.
कसला कसला विचार करत असते?
तेच मी
नाही, चुकलो मी, तुला विचारलं. तुझा आणि विचारांचा काय संबंध आहे?
बाबा, असं तुम्हाला वाटतं, पण बाहेर माझ्या विचारांची फार कदर केली जाते. अहो, मी आता माझ्या विचारांवरती एक पुस्तक लिहिणार आहे.
संपलं. तू आणि पुस्तक काय संबंध आहे?
अहो, तरुणांसाठी तरुणांसाठी लिहिणार ना, त्यांच्या मार्गदर्शनासाठी.
काय विषय काय?
हा, तर पुस्तकाचं नाव आहे बाप रे बाप डोक्याला ताप.
एक
Family dot com.
काशीला जातो काशीला, श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाल जातो काशीला, जातो काशीला, श्रावण बाल जात. संजूताई, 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 संजूताई,
काय झालं ओरडायला? काय हवंय?
त्याला कधी म्हणून हाक मारतो मी, तुमच्या काय लक्षात नाही माझ्याकडं?
काय काम आहे तुझं? काय हवंय तुला?
झाला मी कवितांचं पुस्तक आणायला सांगितलेलं, आता आणला.
सॉरी सेवक, मी मी विसरले ते, पण उद्या नक्की आणेन, प्रॉमिस. खरंच उद्या नक्की आणेन.
झालं तुमचं आजकाल ना कशामध्येच लक्ष नाही. एक पुस्तक आणायला सांगितलं तर पण नाही आणला, त्या दिवशी हाका मारतोय तर आपण आपल्याच तंद्रीत. काय करावं काय कळत नाही आहे. संजूताई, संजूताई, संजूताई,
तू आता ओरडलास ना तर बघ. काय हवंय तुला?
चला काय होय काय, मी आपला माझ्या कवितांचा रडगाणा गातोय ना.
अच्छा अच्छा, गा. हा गा ना.
गा गा काय, मी त्याला माझ्या चंदाला पारमिस केलेलं ना, उद्याच्याला तुला एक दोन कविता ऐकवीन म्हणून.
काय बोललास?
झाला आपला आता हा आता चंद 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 चंदन नावाचा माझा मित्र आहे ना, त्याला मी सांगितलेला उद्याच्याला तुला एक दोन कविता ऐकवीन म्हणून.
हां हां हां. सेवक, मला सुद्धा कविता कराव्याशी वाटतायत रे.
झाला मग लवकर करा ना, आणि दोन चार माझ्या वंजलीत टाका हो.
मला ना मला त्याची धून सुद्धा ऐकायला यायला लागली.
हा झाला ना, झाला काय हो, तुमचा डोसका बरोबर आहे ना?
सेवक, मला ना मला ना मला ना
हा हा हो त्याला लवकर बोलावं काहीतरी, मला कामं पडली आहेत.
मला ना उंच उडावंसं वाटतंय.
झाला यांचा काय खरा नाही आहे. झाला ठीक आहे. हा आपण ना आता आपण ना एक पॅराशूट आणू, त्याच्यामध्ये तुम्हाला बसू आणि उंच उंच उडू. हा मग
तसं नाही रे सेवक, मला ना पंख फुटल्यासारखे वाटतंय.
झाला मला ह्यांचा इस्क्रू पडल्यासारखा वाटतंय. झाला ता सगळा जाऊन देव. ता तुमच्यासाठी फोन आलेला कोणतरी परसाद नावाचा.
कोण कोण कोण?
परसाद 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 हो परसाद.
परत सांग ना, कोणाचा फोन आलेला? सेवक परत सांग. इतका कशाला ओरडतोय? प्रसादचा फोन? अरे हा प्रसाद काय म्हणाला ते सांगितलंच नाही. सेवक, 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 से
अगं ए, का त्याच्या नावाने बोंबलतेस?
हा सेवक पण ना एक गोष्ट व्यवस्थित करत नाही.
आत्ता कळलं तुला ते? बरं ते जाऊ दे, काय झालंय?
अगं मा माझ्या कॉलेजमधल्या मित्राचा फोन आलेला ना, तर तो काय म्हणाला हे न सांगताच आतमध्ये गेला.
अगं तो फोन मी घेतला होता आणि मीच सेवककडे तुला निरोप पाठवला होता.
हो, काय म्हणाला तो? सांग ना आई, काय म्हणाला प्रसाद? काय म्हणाला तो? सांग ना लवकर, काय म्हणाला आई तो?
अगं ए, काय वेडी झालीस तू? अजून हलवलं असतंस ना मला थोडा वेळ तर चक्कर येऊन पडले असते मी.
सॉरी, पण आई सांग ना, प्रसाद काय म्हणाला? हा
काही नाही सांगतो म्हणाला.
काय सांगतो?
अगं निरोप, मी दिलेला निरोप तुला सांगतो म्हणाला.
कसला निरोप? आई, कोणाबद्दल बोलतेस तू?
सेवक. अगं मी सेवककडेच निरोप पाठवला होता तुझ्यासाठी.
अगं आई, मी तुला सेवकचं नाही विचारत आहे. तो फोन आलेला ना, तो तो काय म्हणाला?
अच्छा तो, अगं तो म्हणाला, तो म्हणाला, तो म्हणाला, तो म्हणाला की आठवत नाहीये.
हा, काय म्हणाला? हा सांग ना, काय म्हणाला आई? आई पटकन सांग ना, काय म्हणाला? हा काय आठवत नाही म्हणाला?
अगं मला आठवत नाहीये तो काय म्हणाला ते. एक काम कर, उद्या कॉलेजला जातेस ना तेव्हा विचार त्याला.
शी, काय ग हे आई? अगं कामाची एक गोष्ट तुला लक्षात ठेवता येत नाही. एवढा त्याने बिचाऱ्याने फोन केला पण तुम्हाला ना किंमतच नाहीये.
आठवलं, आठवलं.
काय म्हणाला?
Thank you.
आता आता मला thank you कशाला म्हणतेस?
ए त्याने thank you सांगितलंय.
तो thank you म्हणाला? खरंच आई, खरंच प्रसाद thank you म्हणाला? मला thank you म्हणाला तो? सांग ना.
अगं ए, काय खरंच वेडी झाली आहेस तू? गेल्या दोन दिवसात डोक्यावर पडली नाहीस ना? तुझी लक्षणं काय मला ठीक दिसत नाहीयेत.
प्रसाद, प्रसाद मला thank you म्हणाला. रुचीला फोन करून कळवते. हॅलो हॅलो रुची, अगं मी बोलते. किती वेळ फोन उचलायला? ते ते सगळं जाऊ दे. ऐक, आत्ता ना, आत्ता प्रसादचा फोन आलेला. हो अगं त्याने त्याने मला thank you सांगितलंय. कशासाठी काय? काल मी त्याला माझ्या नोट्स दिल्या ना म्हणून. हो. ए रुची, त्याने स्पेशली मलाच का फोन केला असेल ग? खरं खरंच तुला पण असंच वाटतंय ना, जसा तो मला आवडतो तशी मी पण त्याला आवडत असेल म्हणून? खरंच? वाव, मला ना मला हवेत तरंगल्यासारखं वाटतंय. मी वेडी नाही ना होणार? रुची, हॅलो. हा, ठेवला वाटतं फोन. प्रसाद,
Family dot com.
तू शायर है, मैं तेरी शायरी, तू आशिक है.
काय गं आजी, हसतेस कशाला?
काय उतार केलास?
का चांगलं नाही वाटत आहे?
नाही म्हणजे ड्रेस छान आहे, पण तू म्हणजे तुला असल्या कपड्यात बघायची सवय नाही ना,
ह्याला स्टाईल म्हणतात
जी तुला कधी जमलीच नाही.
असं तुला वाटतं.
याला म्हणतात कावळा चालायला गेला हंसाची चाल आणि स्वतःची चाल विसरला.
हे बघ आजी, दोष चपलामध्ये होता, कळलं?
नाचता येईना अंगण वाकडे, कळलं? बरं तू वेशभूषा स्पर्धेला चालली आहेस का?
नाही, मी कॉलेजला चालली.
काही विशेष आहे का कॉलेजमध्ये? नाही म्हणजे तुम्ही ते काही आजकालची मुलं जे काही डे वगैरे काही करतात तसं काही?
हे बघ आजी, तसलं काहीही नाहीये, कळलं?
मग तुझं डोकं फिरलंय का? प्रसाद,
प्रसाद कुठे आहे? प्रसाद प्रसाद आलाय घरी, तुम्हाला सांगितलं पण नाहीस. प्रसाद, अरे प्रसाद.
ए काय डोकं फिरलंय का तुझं?
हं?
हा, मी मंदिरात गेले होते ना सकाळी, तो प्रसाद घेऊन आले, तो द्यायचा होता प्रसाद.
हा, हो हो.
काय ग, तू कॉलेजलाच निघाली आहेस ना?
हं? हो.
हा, मग पुस्तकं कुठे आहेत तुझी?
म्हणजे ते ऍक्च्युली म्हणजे कॉलेजला नाही, आम्ही ऍक्च्युली आजी आम्ही नाटकाला जातोय.
हा, कोणतं ग नाटक?
हां, तू फक्त हो म्हण.
मला विचारलंस तरी कुठे तू? हा, संजू, ए संजू, काय लक्ष कुठे तुझं?
आ काय, मी नाटकाला जाते सांगितलं ना तुला.
बरं बरं, जा हो जा, पण नीट जाशील ना का धडपडशील?
हा हो. नाही.
सांभाळून जा हो, मी आपले आज जाऊन आराम करते.
हो
नीट जाशील ना?
हो का आजी, तू जा बघू.
जाते.
शी, या आजी. हॅलो, हा रुची. हो अगं मी निघतेच आहे. नाही नाही, मी मी डायरेक्ट थिएटरवर भेटते भेटते तुला. हो हो. बाय the way, कोण कोण येत आहे? आणि प्रसाद येतो ना? ओके ओके, मी निघते निघते, चल. हां हां, बाय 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 बाय. हां बोल रुची. नाही, डोंट वरी, मी ठीक आहे. हो, मी व्यवस्थित पोचले घरी. हो काय नाही ग, मला वाटत होतं प्रसादला सुद्धा मी आवडते, पण पण तो तर त्या पिंकीवर प्रेम करतो हे त्याने मला आज सांगितलं. आणि इतके दिवस मी वेड्यासारखी त्याच्या मागे फिरत होते, त्याच्यासाठी स्वतःला बदलायला निघाले. पण आज माझ्या भ्रमाचा भोपळा फुटला आणि मी क्षणार्धात जमिनीवर आले. एनिवे, मी मी ठेवते, माझं डोकं खूप दुखतंय. हो.
समिता, जरा चहा घेऊन ये ना. अरे तयार?
चहा. काय करताय?
काय नाही, पेपर वाचतोय.
हम्म. काय विशेष काय आलंय पेपरमध्ये?
ही एक बातमी तेवढी विशेष आहे. आजकालची तरुण मुलं मुली विचित्र वागतात त्याविषयी बातमी आहे.
हम्म, दाखवा ना वाचून.
एक कॉलेजमधला मुलगा कॉलेजमधल्या मुलीच्या प्रेमात पडला. यात काय विचित्र आहे? कॉलेजमधल्या मुलांनी काय मॉन्टेसरीच्या मुलीच्या प्रेमात पडायचं का?
काय ना तुम्ही पण पुढे वाचा ना.
हा हा.
हम्म.
तर त्या मुलीने त्याच्या प्रेमाला नकार दिला. त्याच्या डोक्यावर एवढा परिणाम झाला, ही गोष्ट त्याने अतिशय सिरियसली घेतली आणि आपलं स्वतःचं राहतं घर सोडलं. तो एका आश्रमात गेला आणि त्यांनी संन्यास घेतला.
काय म्हणावं ना आजकालच्या पिढीला, क्षणिक आकर्षणाला प्रेम समजतात.
हम्म. कसं आहे ना, तो तिला आवडला, त्याला ती आवडली.
हम्म.
मग काय होतं, दोघांना एकमेकांचा सहवास आवडतो. पण म्हणजे काय सगळं संपलं असं नाही होत. त्यांनी हे पाहायला पाहिजे की आपली मतं एकमेकाला अनुकूल आहेत का, आपल्या आवडीनिवडी जुळतात का, तरच संसार सुखाचा होतो ग.
आणि नात्याची खरी ओळख कळते ना ती अटीतटीच्या प्रसंगाच्या वेळी. परीक्षेच्या काळातही जे नातं साथ देतं ना तेच खरं नातं, नाहीतर नुसती ओळख.
अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. आता आपलंच बघ ना, आपल्या लग्नाला एवढी वर्ष झाली, आपल्या संसारामध्ये आपण अनेक चढ उतार पाहिले, पण जेव्हा केव्हा गरज होती तेव्हा तू माझ्या पाठीशी खंबीरपणानं उभी राहिलीस.
मग कर्तव्यच आहे ते माझं.
आहा, नुसतं कर्तव्य नाही, त्या कर्तव्याच्या मागे तुझं माझ्यावरचं प्रेम. असं जर प्रेम या देशातल्या प्रत्येक नागरिकाला देशाविषयी वाटलं तर तो इन्कम टॅक्स भरण्याचं कर्तव्य कधीही चुकवणार नाही.
<laughs> बरोबर.
आई,
हा,
ऐक, पाहिलं, गेले काही दिवस असंच चाललंय हिचं. काय ग, काय झालं?
काय नाही, काही निर्णयांच्या बाबतीत माझ्या मनात फार गोंधळ होता, पण मी आतून तुमचं सगळं बोलणं ऐकलं आणि माझ्या मनातला गोंधळ सगळा नाहीसा झाला.
असं काय आम्ही बोलत होतो?
हेच की काही नाती ही ठरवून जोडली जात नाही, जी जुळायची असतात ती जुळतातच,
हम्म, अपसुक अपसुक जुळतात.
कधीही न तुटण्यासाठी, तुमच्या दोघांसारखी.
हम्म.
ही आता रंग भारी यांची बातच न्यारी, अहो नेम नाही करतील काय?
अहो काय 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 काय?
जो तो म्हणे मीच शहाण आणि नडे शहाणपणा, मग फाटक्यात जातो पाय. आई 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 आई
सारे एकापेक्षा एक लई भारी बापले, आजी इथले सकट्याळ.
Family dot com.